Wiltoss L E D bulb zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. सोलापूर महानगरपालिका यांनी कोट्यावधी रुपयाचे प्रशासकीय मंजुरी घेऊन एकाच कामाचे दोन निविदा काढून लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारण योजना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेची निधी दुसरीकडे वळवून ठेकेदारांचे हात मिळवणूक करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांची सखोल चौकशी करून झालेल्या कामाची पाहणी करून संबंधितांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्याबाबत. वरील विषयास अनुसरून महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार एकवीस ते सन दोन हजार चोवीस या कालावधीत लोकशाही अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेसाठी शासनाने कोट्यवधी रुपये निधी दिला, त्या निधीचा दुरुपयोग झाला आहे. या संदर्भात आमच्या संघटनेच्या वतीने सन दोन हजार बावीसपासून मी माहिती अधिकार अर्ज व निवेदन आणि तक्रारी निवेदन देऊन सुद्धा आज तगायत या निधीचा त्या त्या भागात मंजुरी दिले त्याच भागात काम न होता दुसऱ्या कामासाठी निधीचा गैरमार्गाने व संगनमताने निधीचा दुरुपयोग झाला. यासाठी सन दोन हजार बावीसपासून मी लढा व निवेदन तक्रार माहिती अधिकारी अर्जद्वारे चौकशी करून असे आज तगायत काही उपयोग झाले नाही, म्हणून सदर कामाची निधी त्याच भागात खर्च झाला नसल्यामुळे सदर योजनेच्या नावाची व पूर्ण सोलापूर मधल्या नागरिकांची फसवणूक झाली आहे. लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना निधी वळवणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्यात यावी व दलित वस्ती निधी योजनेचे नुकसानीची भरपाई करून ज्या ठिकाणी प्रशासकीय मंजुरी आहे त्या भागात काम पूर्ण करण्यात यावे. याकरिता आम्ही दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार आहे व मुकुंदनगर येथील सर्वांनी सार्वजनिक शौचालय दुरुस्ती करण्याकरिता आठ लाख एक्केचाळीस हजार आठशे अठरा इतकी तरतूद असून वीस हजार रुपये काम झालं नाही. सर्व कामाची पाहणी चौकशी करून कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत उपोषण माघार घेतलं जाणार नाही याची नोंद घ्यावी. सदर माहिती खरी व बरोबर असून आपण दिलेली माहिती अधिकारी याद्वारे मी पाठपुरावा करत आहे, याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी.